चला, हाय करा आम्हाला. लाईक, शेअर, सबस्क्राईब म्हणा, चला.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या कोमलताईच्या चॅनल.
हा, thank you.
Hi, hello, नमस्कार. कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so, मस्त मजेतच असणार. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तर welcome to another new vlog. तर चला, आजच्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. संडेज फंडे आहे आणि आखाड स्पेशल ही पार्टी आहे, जी की रानामध्ये प्लॅनिंग केलेली आहे आणि ऑल फॅमिली एकत्र दिसणार आहे. आज तुम्हाला सगळी फॅमिली इंट्रोड्यूस करून देणार आहे. त्याच्यासाठी व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं. आणि व्लॉगमध्ये खूप काही गोष्टी अशा झालेल्या आहेत, त्याच्यासाठी व्लॉग एंडपर्यंत पाहायचा, तोही स्किप न करता बरं का. तर इथे सकाळ सकाळ 11-12च्या दरम्यान सगळे रानामध्ये जमा झाले होते बरं का, कारण पुण्याचे पण असतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी वेळात वेळ काढून इकडे आलेले होते आणि सगळ्यांनी एकमेकांसाठी टाईम द्यायचं ठरवले होतं. तर इथे सकाळ सकाळ सुरुवात झाली बरं का चूल पेटवण्यापासून. कोणी का लाकडं आणली, कोणी काय करत होतं, कोणी कोथिंबीर निवडत होतं, कोणी लसूण सोलत होतं, कोणी कांदे कापत होतं. तर असं सगळ्यांनी वाटून वगैरे कामं घेतली होती. कोणाची भांडी वगैरे धुवायचं काम चाललेलं होतं. आणि ही सगळी माझी सासू आणि सासरे कंपनी आहे बरं का. आणि ही जी आजी दिसते ती आमची आजी आहे, म्हणजे कारभाऱ्यांची आजी, म्हणजेच माझ्या सासूची सासू, म्हणजे आमची आजच सासू बरं का. तर इथे आमच्या नंदुबाई खोबरं वगैरे नीट करत होत्या, जाऊबाई कांदा कट करत होत्या. इथं एका या सासऱ्यांचं आमच्या खोबरं खायचं काम चाललेलं होतं बरं का. तर असेच सगळे गमतीशीर आहेत, एकदम फ्रँकली वातावरण आहे, एकदम मस्त आहे. तर ह्या आमच्या दुसऱ्या सासूबाई आहेत पुण्यावाल्या, जे की त्यांना पण घेतलं ब्लॉगमध्ये. त्यानंतर इथे बघा, जे की चिकन गावरान कोंबडा होता, जे खात नाहीत त्यांच्यासाठी बॉयलर होतं, चिकन होतं आणि जे खातात त्यांच्यासाठी गावरान कोंबडी होते. तर हे सगळी आमची सासरे कंपनी आहे आणि अशीच गमतीशीर असतात, एकदम मस्त सगळ्यांशी हसून खेळून आहे वातावरण.
तर बघा इतकं छान वातावरण होतं ना की काय विचारायची सोय नाही बरं का. आणि झाली आमच्या पार्टीला सुरुवात, कारण आखाड किती सुरू होऊन 15 दिवस झाले आणि 15 दिवसच राहिले होते. त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन करून टाकावं, कारण प्रत्येक आखाडामध्ये एक दिवस असा सगळ्यांसाठी आम्ही काढतो आणि तिथे असं वार वगैरे ठरवून, म्हणजे स्पेशली रविवारच ठरतो, कारण सुट्टीचा वार असतो सगळ्यांसाठी. तर अशी पार्टी वगैरे काय म्हणतात प्लॅनिंग करून ठेवलेली असते. तर सगळं नेहमीचं असंच असतं बरं का, भाकरी वगैरे, बाजरीच्या भाकरी आणि रस्सा भाजी आणि भात वगैरे सगळ्यांनी एकत्र करून घ्यायचं आणि रानामध्येच मस्त खायचं, तिथेच भांडे वगैरे सगळं साफ वगैरे करायचं. असं काहीतरी नित्यक्रम ठरलेला असतो प्रत्येक वर्षातला एकदा, तो पण रानामध्ये. तर हे बघा इथं आमचे दुसरे सासरे आहेत, ह्या सासूबाई आहेत, ही दीर कंपनी आहे, तर कारभारी पण होते. आणि त्याच्यानंतर इथे खोबरं तळायचं कार्यक्रम चालला होता, म्हणजेच भाजीला लागणारा मसाला जो की इथे भाजायचं वगैरे काम चाललेलं होतं ह्या आत्याबाईंचं. त्याच्यानंतर इथं आत्याबाई भाजी वगैरे कढायला टाकत होत्या, म्हणजेच मिठाचं आळणी वगैरे कढाई टाकत होत्या. तर इथं चिल्लर पार्टीचं काही वेगळंच चाललं होतं आणि त्या अवधूतचं तर काही जगाच्या वेगळंच होतं. तो कुठेही गेला तरी त्याचं फक्त पोटाला पोटोबा आणि नंतर त्याचा विठोबा होतो बरं का. कारण की कसं आहे, त्याला फक्त एकट्या एकट्याला खेळायला लागतं, तो कोणाच्या आद्यात पण नसतो आणि मधात पण नसतो. एकंदरीत ते पण बरोबर आहे, कारण की खरंच खूप छान वाटतं तसं खेळलं वगैरे नाही तर विनाकारण लेकरं भांडण वगैरे करत बसतात, ह्याने हे नाही दिलं, त्याने ते नाही दिलं. तसं हे माझं पोरगं खूप गुणी आहे बरं का, त्याचे गुण गाईल तेवढं कमीच आहे. तर इथं काहीतरी त्याचं चाललेलं होतं चिमट्याचा खेळ, तर तो त्याचा खेळ खेळत होता. बाकी ज्याची त्याची काय म्हणतात कामं चाललेलीच होती. तर आता आज सगळे एवढे जण एकत्र आले, त्याच्यामुळे विहीर साफ करायचं ठरलं होतं, कारण जास्त भेटणार होती, कारण की खूप कामाला म्हणजे सगळीच मुलं वगैरे होती, त्याच्यामुळे ठरलं की मग बायकांकडे दिलं नाही तर भाजी बघा हे आमचे सासरेच करत असतात नेहमी, पण इथे आज आत्याबाईकडे ते भाजीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं.
लेबरशिप जास्त.
तर त्यानंतर इथे बघा विहिरीच्या इथे येऊन दादांनी मस्त गणपतीची पूजा वगैरे केली, नारळ वगैरे भाऊजींनी फोडला आणि बाकीची बघे कंपनी बघा कशी बघत बसलेली आहे कडेने. तर त्यानंतर हे बघा विहिरीमध्ये जेवढं काही आलेलं आहे पिंपळ वगैरे, बऱ्याचशा काट्या वगैरे झाल्या होत्या, तर त्या साफ करायच्या होत्या, कारण की क्लीन केलेलं कधी पण चांगलं असतं म्हणून. तर त्याच्यासाठी एवढी सगळी गर्दी इथे जमलेली होती बरं का.
तर बघा पूजा
वगैरे करून झाल्यानंतर कारभाऱ्यांनी कामाला सुरुवात केली, जे की कारभारी आतमध्ये विहिरीमध्ये उतरले होते, कारभारी आणि काका. त्यांच्याकडे होतं हे काय म्हणतात आतल्या ज्या काट्या वगैरे झाडं झुडपं आली होती ते छाटायचं आणि त्या वरती बांधून द्यायचं, जेणेकरून हे वरचे सगळे ते रस्सीने बाहेर काढत होते काट्या वगैरे. आणि इकडे भाऊजींनी आमच्या बाहेरच्या काट्या म्हणजे बाहेरच्या विहिरीच्या बाहेरची साफसफाई करायला सुरुवात केली. आणि अशा रीतीने सगळा कारभार चालला होता. आणि बाकीची बघे कंपनी बघा कशी बघत होती. तर इथे आमच्या आजीबाई बघा कशी बघत होती, सगळ्यांना गाईड वगैरे करत होती. त्यानंतर हे बघा आमचे सासरे वगैरे आहेत. तर त्यानंतर इथे आमच्या छोट्या नंदुबाई, नंतर भाचे कंपनी आहे.
आणि नंतर ननंदबाई आणि नंतर शेवटी आप्पा, जाऊबाई आणि भाऊजी, असं सगळ्यांनी हाय हॅलो केलेला आहे आपल्या व्लॉगमध्ये. आणि सगळ्यांनी म्हणजे दाखवले बाबा, यावेळेस इंटरेस्ट दाखवला आहे की सगळ्यांना व्लॉगमध्ये यायचं होतं. तर बघा, तुम्ही फॅमिलीसाठी नक्की कमेंट करा, फॅमिली कशी वाटली कशी नाही, आणि तुमच्याकडे पण असंच असतं का वातावरण सगळे एकत्र आल्यानंतर, जॉईंट फॅमिली एकत्र आल्यानंतरची मजा मस्ती काय वेगळीच असते. तर ते कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही, पटापट कमेंट करायच्या, कमेंट अजिबात मिस करायच्या नाहीत. तर बाकीच्यांनी बघा कशा गाईड वगैरे करत होते, रस्सीने वगैरे ते झाडं झुडपं वरती काढत होते. अशा रीतीने यांचा तास 2 तासाचा कार्यक्रम सुरू होता. तोपर्यंत मी इकडे आले तर बघा बायकांचं काय काम चाललेलं होतं, जे की ऊन पण झालं होतं भरपूर, त्याच्यामुळे सावली पण करत होते आणि बायचान्स पाऊस आला तर ते हेल्पफुल पण ठरणार होतं. त्याच्यासाठी इथे ताडपत्री बांधली होती, जेणेकरून सावली पण येईल आणि बायचान्स पाऊस आला तर निदान त्याच्यापासून निवाराही होईल. तर इथे नंतर आपलं बॉयलर चिकन शिजलं होतं आणि ते काढून घेतलं आमच्या छोट्या भाऊजींनी आणि आमच्या सासूबाईंनी. तर आता हिला तर तुम्ही पाहिलेलं आहे, जी माझी फ्रेंड पण आहे आणि जी माझी सासू पण आहे. तर आम्ही मसाला वाटण्यासाठी लाईट नसल्यामुळे घरी येऊन मसाला वाटून घेऊन गेलो.
आणि परत रानात आल्यानंतर
त्याच्या इथे आमच्या सासूबाईंच्या भाकरी चाललेल्या होत्या. तर मस्त त्यांनी तोपर्यंत भाकरी भात वगैरे करून घेतला होता आणि आपलं जे काही गावरान कोंबड्याचं होतं ते शिजून झालं होतं, फक्त भाजी कडायला बाकी राहिली होती आणि आपलं मग पार्टीला सुरुवात होणार होती. तोपर्यंत त्यांची तिकडे कामं चालली होती, जेंट्स लोकांची तिकडे साफसफाई चालली होती. तर इथे आत्याबाई बघा भाजी वगैरे कडायला टाकलेली आहे आणि भाजी इतकी छान झाली होती ना की सगळ्यांनीच खूप छान म्हणजे खूप तारीफ केली, खूप काय म्हणतात छान छान असं सगळ्यांनी कॉम्प्लिमेंट वगैरे दिल्या. कारण खरंच गावरान खायची म्हटलं ना मजाच वेगळी असते, कारण की जे बॉयलरला टेस्ट असते चिकनला ती अजिबात नसते. तर इथं बघा आम्ही वाटण वगैरे वाटून आणलं होतं, तर आत्याबाई भाजी वगैरे कढायला टाकत होती. दुसरी छोटी म्हणजे जी माझी फ्रेंड आहे ती पण माझी सासू आहे, पण मी तिला कधी सासू म्हणतच नाही. तर आमचं नातं हे असंच आहे बरं का. तर ती पण हेल्प करत होती आत्याला. तर मस्तपैकी दोघींनी मिळून भाजी वगैरे कढायला घातली आणि मस्त वगैरे भाज्या वगैरे छान करून झाल्या. आणि छान केल्यानंतर मग परत सगळी महिला मंडळ तिकडेच गेलं. तर बघा आमची अशी प्रोसेस असते, कांदा वगैरे म्हणजे कांदा लसूण हे वाटण होतं, खोबऱ्याचं वेगळं होतं, कोथिंबीर आणि डाळ आणि तांदूळ आणि हे पण होतं बरं का वाटणामध्ये. त्याच्यामुळे भाजीला पण जास्त चव आली. एकदम घाटी पद्धतीने केलं ना की एकदम भारी चव येते. आणि गावरान म्हटलं की विषयच हार्ड असतो बरं का. गावरान कोंबडा किंवा कोंबडी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता कोणी म्हणणार आहे म्हणणार की तुझ्या चॅनलवरती आत्ता एवढं सतत काय म्हणतात नॉनव्हेजचे व्हिडिओ पडतात किंवा नॉनव्हेजच असतं, तर आखाडा आहे सगळीकडे हेच चालू असणार. जे जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांना माहीत असेल बहुतेक. तर त्याच्यामुळे आखाडा आहे, त्याच्यामुळे हायगाई नाही. एकदा आखाड संपलं का मग काय परत 4-5 महिने खायचं नाही असा विषय होतो. त्याच्यामुळे आखाड आहे तोपर्यंत मजा मस्ती करून घ्यायची. जिथं जिथं आखाड बोलवतात खायला तिथे तिथे आखाड खाऊन पण यायचा आणि आपल्या घरी पण करून खायचा. <laughs> तर अशा रीतीने माझं काहीसं आहे बरं का. तरी इथे भाजी वगैरे त्यांनी कढईला वगैरे टाकलेली आहे. बाकीच्यांच्या भाकरी वगैरे थापायचं काम चाललं होतं आणि जे मोठे आहेत तर त्यांचं गप्पा वगैरे मारायचं काम चाललेलं होतं.
तर त्यानंतर बघा ही भाजीला कट कसा आलेला आहे पुढे बघू शकता.
तर
आणि त्यासाठी बघा भाजी पण एकदम मस्त झालेली होती आणि भाजीसाठी पण कॉम्प्लिमेंट द्यायला विसरू नका, कारण आमच्या सासूबाईने ही भाजी केलेली आहे बरं का एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये. तर असं दोन ठिकाणी केलं होतं, कारण बॉयलरचं वेगळं केलं होतं आणि गावरानचं वेगळं केलं होतं. तर बघा ही अशी भाजी खळखळ उकळते आणि एकदम झणझणीत छान टेस्ट झाली होती. आणि बऱ्याच दिवसानंतर असं काहीतरी गावरान खाल्लं की फिलिंगच वेगळी येते. तर त्याच्यानंतर बघा असं आमचं सगळं स्वयंपाक वगैरे आवरलं होतं, तरी पण त्यांची काय कामं आवरली नव्हती. तर मग सगळं महिला मंडळ म्हटलं काय करायचं, तर मग काय आमच्या आजीबाईला इथे राखण ठेवून आम्ही गेलो विहिरीच्या तिकडे. तर विहिरीच्या तिकडे सगळं महिला मंडळाने रवाना झालं. तर तिथे गेल्यानंतर बघा सगळ्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि परत आता निघायचं होतं, कारण कामं तिथली आवरली होती आणि भूक पण बरीच लागली होती, वेळ झाला होता. त्याच्यामुळे मग सगळे पंक्तीला बसायला निघाले होते.
तर फॅमिली एकत्र असताना बघा इतके मोठे मेंबर्स होतात, म्हणजे भरपूर मोठी फॅमिली होती, तरी पण यात काही तर कोण कोण मिसिंग होतं, कारण की कोणी आलं तर एक अर्ध राहिलं होतं यायचं, तर असा विषय होता.
तर बघा एवढी
बाकी तर सगळे आलेले होते. तर बघा तरी एवढी मोठी फॅमिली आहे आणि घरातलं कोणतंही फॅमिली फंक्शन असो, यात्रा असो, लग्न असो, काहीही असो, असा म्हणजे 4-4 5-5 दिवस आम्ही एकत्र राहतो. खरंच त्यावेळेस खूप भारी फिलिंग असते बरं का. तर इथे बघा वारा पण सुटला होता भरपूर, त्याच्यामुळे हे बांधलेलं उडत होतं, तिथे आत्याबाई सावरून धरत होती. आणि बघा त्याचं शूट घ्यावं म्हटलं, कारण 3च्या नंतर वातावरणच तसं होतं, एकदम वारा वगैरे येतो आणि पाऊस वगैरे पडण्याची शक्यता येते आणि एखादा पाऊस तर होऊनच जातोय छोटा मोठा असं होतं. जेवायला पंगत बसलेली होती आणि इकडे गरम गरम भाकरी चाललेल्या होत्या आणि वारा बघा कसा भरभर सुटलेला होता, जे की ताडपत्रे धरायला 2-3 जण होती. आणि इथे बघा दुसरी पंगत बसलेली होती, जी की ते सगळे सासरे वगैरे होते. तर सगळ्यांच्या रिॲक्शन बघा छान वाटली, सगळ्यांना भाजी वगैरे आवडली. इथे आमच्या ताईसाहेब आहेत आणि त्याच्यानंतर इथे कारभारी बघा कसे पहिल्या पंक्तीला जेवून झोपून घेतलेलं आहे. तर इकडे पण बघा आमची जाऊबाई आहे, छोटी नंदुबाई आहे. तर बघा पहिली पंगत जिथे कारभारी पहिल्या पंक्तीला बसले होते, असं शहाणं व्हावं लागतं, पहिल्या पंक्तीला बसून डायरेक्ट झोपून यायचं बरं का.
तर सर्वांचं जेवण वगैरे होत आलं, तर जवळजवळ सगळ्यांचं आटपत आलं होतं आणि त्यानंतर आम्हीच राहिलो होतो. तर थोड्याफार भाकरी करायच्या होत्या, त्या करून घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर आमची पंगत बसली. आणि दिवसभर पाऊस नव्हता आणि नेमका संध्याकाळचा एखाद्या वेळेस तरी येतोच 3-4च्या दरम्यान, 4-5च्या दरम्यान. नेमका आम्ही जेवायला बसलो आणि पाऊस आला. तेव्हा असं वाटलं बाबा सुरळीतरित्या सगळं पार पडलं. अक्षरशः सगळं झाल्यानंतर पावसाने हजेरी लावली, मध्ये आधी पाऊस आलाच नाही, त्यामुळे धांदल जी उडाली असती ती उडाली नाही, ते महत्त्वाचं होतं. तर त्याच्यानंतर इथे ओवी आणि मी जेवत होतो, बाकी सगळे जेवत होते. तर तिथे ओवीला तिचा काका विचारत होता, भाजी कोणी केली, भाजी तुला आवडली का? तर ती त्याला लाजून लाजून त्याला उत्तरं देत होती आणि आईने भाजी केली असं सांगत होती. तर पोटभर सगळे जेवलो वगैरे आणि एवढं पाऊस मध्ये सुरू झाला. अवधूतला झोळीत झोपवलेलं होतं, पेरूला झोळी बांधली होती. तर अवधूत एवढ्या पावसामध्ये सुद्धा उठला नाही. तर त्याची झोप त्याला खूप महत्त्वाची हे त्याच्यावरून कळलं. वरून पाऊस येत होता तरी पण त्याला पाऊस तर लागला नाही, पण गारवा होताच, तरी पण त्या गारव्याने तो उठला नाही. त्याच्यानंतर भांडे वगैरे सगळे आवराआवर करून घेतलं, कारण की सगळं साफसफाई सुरू केली परत, कारण ज्याला त्याला जायचं होतं त्याच्यामुळे आवरणं तर भाग होतं. तर मस्त भांडे वगैरे सगळे घासून वगैरे घेतले, सगळे रिकामे करून घेतले. आणि त्याच्यानंतर इथे छोट्या कंपनीचा भांड्याकुंड्यांचा खेळ चालू झाला, कारण की जेवले होते, काही काम नाही मग आता. त्याच्यामुळे इथे गरम तवा होता, त्याच्यावरती काय भाजीचं काम चाललं होतं, कोणती भाजी करत होती, सगळं मिक्स व्हेज करून टाकलं होतं. त्याच्यामध्ये सगळंच होतं, झाडा फुला पानांचा पाला वगैरे सगळंच होतं. तर हे त्यांचं भाजी वगैरे काहीतरी करायचं काम चाललेलं होतं. आणि त्याच्यानंतर बघा सगळं जेवण वगैरे करून झाल्यानंतर मोकळी चूल होती ती पेटवली पुन्हा आणि परत शेकायचं काम सुरू केलं, कारण की तेवढंच म्हटलं चला थोडंसं गारवा होतं तर शेक केला तर निदान ॲटलिस्ट गारवा तरी वाजणार नाही. त्यानंतर इथे बघा सगळ्यांची निघायची घाई झाली होती. छोटे कारभारी पण उठले होते, पण त्याचा मूड काही ठीक नव्हता. तर हे आहेत आमचे चंगू मंगूची जोडी बरं का, हे आहेत भाऊ भाऊ. तर त्यानंतर इथे आंब्याचं झाड लावायचं काम चाललेलं होतं. तर पाठीमागे आत्यांची गाई होती, सगळी भांडी गाडीमध्ये टाकायची, कारण की म्हटली पहिले भांडे कुंडे सगळे घरी ठेवून ये आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी म्हणजे बाकीच्या आम्ही सगळे जाऊन येऊन करू, असं चाललं होतं. तर इथे ह्यांच्याकडे दिलं होतं ते भांडे वगैरे भरायला, बरंचसं सामान होतं, कारण मटेरियल बरंच आणलं होतं गावातून इकडे, कारण सगळं चालतं, प्लेटा वगैरे जेवढं काही लागतं तेवढं सगळं इथेच होतं. तर सगळ्यांची घाई तीच होती की पटपट पटपट सामान भरायचं होतं, कारण 6:15 6:30 होत आले होते ना, त्याच्यामुळे तरी ऊन होतं पण जायची सगळ्यांना घाई होती, कारण पुण्यावाल्यांना पुण्याला जायचं होतं त्याच्यामुळे. तर इथे आमच्या भाऊजीने मस्त आंब्याचं झाड वगैरे लावलेलं आहे आणि इथे बाकीच्यांचं सगळं आवरावर करायची धावपळ सुरू होती. त्यानंतर येताना बघा कोथिंबीरीचं रान होतं, तिथून एवढी सारी कोथिंबीर घेतली सगळ्यांसाठी. तर मस्त कोथिंबीर वगैरे घेतली. आणि आजचा व्लॉग एवढा वेळ देऊन पाहिला आहे त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. भेटू नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care all of you.